मैं एक बार फिर से कह सकता हूँ कि आज का भारत अभी भी सारे जहां से अच्छा दिखता है।
ऊपर से भारत कैसा दिखता है आपको?
आ, जी, मैं बगैर किसी झिझक के कह सकता हूँ कि सारे जहां से अच्छा दिखता है।
<laughs>
तब्बल एक्केचाळीस वर्षांपूर्वी भारताचे पहिले अंतराळवीर राकेश शर्मा अंतराळात गेले होते. दोन हजार आठ साली चंद्रावर पाऊल ठेवणारे ते पहिले भारतीय ठरले. तो क्षण भारतासाठी आणि भारतीयांसाठी फार अभिमानाचा क्षण होता. यावेळीही शुभांशू शुक्लामुळे तोच आनंद आणि तोच गौरव अनुभवण्याची संधी भारताला पुन्हा मिळाली आहे. पण या दोन्ही मिशनमध्ये एक साम्य आहे. ते साम्य म्हणजे जेव्हा जेव्हा भारताने जागतिक अंतराळ संस्थांशी भागीदारी केली आहे तेव्हा तेव्हा त्यांनी आश्चर्यकारक गोष्टी जगासमोर मांडल्या आहेत. दोन हजार आठमधील चांद्रयान एक या मोहिमेपूर्वी कुणालाच माहीत नव्हतं की चंद्रावर पाणी आहे. भारताच्या एका शोधामुळे भविष्यात कदाचित माणूस चंद्रावर वास्तव्यास जाऊ शकेल या कल्पनेला वाव मिळाला. यावेळीही अशीच काहीशी रहस्य उघड होऊ शकतात. शुभांशू शुक्लामुळे भारत पहिल्यांदा I S S म्हणजेच इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचू शकला. चौदा दिवसांच्या मोहिमेदरम्यान शुभांशूने साठहून अधिक वैज्ञानिक प्रयोगांमध्ये भाग घेतला. यामध्ये भारतातील सात प्रयोगांचा समावेश होता. त्याने अवकाशात मेथी आणि मुगाचे बीज वाढवले. स्पेस मायक्रोअल्गी प्रयोगातही भाग घेतला. शुभांशूने अवकाशात गुरुत्वाकर्षण नसल्यामुळे मसल्समध्ये येणाऱ्या कमजोरीबाबत तसेच कॉम्प्युटर स्क्रीनचा वापर अंतराळात केला तर शरीरावर, मेंदूवर काय परिणाम होऊ शकतो याचा अभ्यास केलाय. त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत स्वतःला जिवंत ठेवणारा सायनोबॅक्टेरिया अंतराळात कसा जगतो त्यावरही त्याने प्रयोग केलाय. त्यामुळे शुभांशू शुक्लाचे हे प्रयोगही पुन्हा एकदा माणसाच्या अंतराळातील वास्तव्याच्या स्वप्नास बळ देणारे असतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा नवाकाळ.